समाजामधील तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढतंय आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे तंबाखू. यापासून लांब राहा आणि आपलं आयुष्य वाचवा. अनफॉर्च्युनेटली तुम्हाला तोंडाचा कॅन्सर झाला तर त्याची योग्य वेळेत ट्रीटमेंट करून घ्या. तोंडाच्या कॅन्सरची ट्रीटमेंट ही पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात सर्जरी करून तो भाग काढून टाकणे अशी असते. तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात या सर्जरी बरोबर रेडिएशन थेरपी सुद्धा द्यावी लागते आणि क्वचित काही प्रमाणात सर्जरी शक्य नसेल तर रेडिएशन थेरपीच्या मार्फत तो आजार बरा करता येऊ शकतो किमोथेरपीच्या साह्याने. पण शरीरात पसरलेल्या आजारासाठी किमोथेरपी हा आपला प्रायमरी उपचार पद्धती ठरते, ज्याला पॅलिएटिव्ह इंटेंट ट्रीटमेंट असंही म्हटलं जातं, कारण या टप्प्यामध्ये आजार पूर्णपणे बरा करण्यापेक्षा पेशंटचे सिम्पटम्स कमी करणे, पेशंटला होणारा त्रास कमी करणे हे आपलं मेन लक्ष असतं. पहिल्या ते चौथ्या टप्प्यामधले फोर्थ बी पर्यंतच्या स्टेजमधले आजार हे पूर्णपणे बरे होऊ शकतात, ज्याला आपण क्युरेटिव्ह इंटेंट ट्रीटमेंट देतो. आणि 4C म्हणजे शरीरामध्ये पसरलेले आजार, याला आपण पॅलिएटिव्ह इंटेंट ट्रीटमेंट म्हणजे किमोथेरपी देतो. धन्यवाद.